नमस्कार, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत तिखट आणि झणझणीत अशी अंडा करी. दिवाळीचं फराळ खाऊन कंटाळा आलाय ना? हा, आम्हाला पण खूप कंटाळा आलाय, म्हणून म्हटलं आज काहीतरी तिखट आणि झणझणीत बनवूया. चला
चला तर मग सुरुवात करूया.
तर चला मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलेत. इथे बघा, मी 1 चम्मच चटणी घेतलेली आहे, घाटी मसाला, जिरा पावडर, मीठ, धना पावडर, थोडासा गरम मसाला, हळद, जिरे, लवंग आणि काळी मिरी आणि तेजपत्ता आणि सॉरी लवंग नाही, दालचिनी आहे, सॉरी <laughs> दालचिनी आहे.
दालचिनी आहे, लवंग आणि हो.
आणि इथे बघा खोबरं घेतलंय ओलं, अद्रक, लसूण, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि अंडी. ही मी अंडी शिजवून घेतलेली आहेत आणि ही देसी अंडी आहेत.
तर चला सुरुवात करूया.
तर बघा, आता आपण हे पहिलंच खडे मसाले ह्याच्यात टाकूया आणि हे छान भाजून घेऊया. आता हे भाजून झाल्यानंतर लगेच आपण ह्याच्यात खोबरं टाकूया. खोबरं, अद्रक, लसूण आणि कांदा आणि हे छान भाजून घेऊया आपण. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मी गावठी पद्धतीत बनवते, म्हणजे आमच्या पद्धतीत. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
हो.
आता बघा कांदा भाजून झालाय, आता आपण टोमॅटो पण टाकूया आणि टोमॅटो पण छान भाजून घेऊया. चला, हे छान भाजून झालेलं आहे बघा, आता आपण काढून घेऊया. आता हे थंड करून आपण मिक्सरला बारीक प्युरी करून घेऊया याची. आता ह्याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. तर चला आता आपण बारीक वाटून घेऊया.
वा.
तर बघा छान आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण बनवूया. चला चला आता आपण अंडी सोलून घेऊया.
आणि ही अंडी आहे ना, देसी अंडी आहेत, खूप हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी. तर मार्केटमध्ये पण अवेलेबल असतात, तर तुम्ही घेऊ शकता.
तर मम्मीने एकदम प्रॉपरली त्याला शिजवून घेतली होती अंडी. मग किती आरामात निघले.
हे बघा. आणि ही अंडी ना खूप आपल्या हेल्थसाठी चांगली असतात, कारण की देशी अंडी अशी लाल असतात बघा.
हो.
चला आता हे मी सगळं सोलून घेते.
आणि आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम, कुठले पण न्यूट्रिशन म्हणजे चांगलं असतं. अंडी खाणं खूप जरुरी असतं. हप्त्यामध्ये एक दोनदा तरी <laughs> झालं पाहिजे.
खायची सगळी प्रोटीन असतं ना हे अंड्यामध्ये जास्त, आणि देशी अंड्यामध्ये तर एकदम भरपूर चांगले असतात.
हो हो, कॅल्शियमची मात्रा भरपूर असते आणि आपलं बोन्ससाठी खूप जरुरी आहे कॅल्शियम, तर त्यासाठी जरुरी आहे खाणं. वा,
मस्त शिजलेत.
तर अशीच सोलून घेईल मम्मी आता सगळी.
बघा मी अंडी सोलून घेतली आणि धुवून घेतली जरा, कारण की बारीक बारीक टलपार त्याला राहतात ना, म्हणून अंडी सोलल्यानंतर धुवून घ्यायची. आणि आता फोर्क घ्यायचा आणि फोर्कने आपण काय करायचं, ह्याला अशा थोडेसे होल मारून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण अंडी ही करतो ना तर हा पूर्ण ग्रेव्ही आतमध्ये त्याच्या जाते.
तर ग्रेव्ही पूर्ण आतमध्ये जाते आणि खूप टेस्टी लागतं अंड.
खूप टेस्टी लागतं. स्टेप लक्षात ठेवा. चला चला आता हे सगळं झालेलं आहे.
बघू,
आता आपण फोडणी देऊया.
चला तर मग.
चला चला आता आपण फोडणी देऊया. आता मी गॅस चालू करते. आता कढई गरम होऊ देऊया आपण. चला कढई गरम झालेले, आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता मी 3 चमच तेल टाकलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या हिशोबात तेल टाका, तुम्हाला किती तेलकट वगैरे खात असाल ना त्याप्रमाणे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की आपण टाकायचा आहे तेजपत्ता. जरा हलवून घेऊया. आणि आता आपण टाकायचं आहे त्याच्यामध्ये वाटण. हो हो हो, लय गडगडीत पडलं.
व्यवस्थित झालं का नाही?
झालं व्यवस्थित. बोल बोल.
थोडंसं घ्यायचं आहे, जास्त नाही. तर बघा, हे वाटण जे टाकलेलं आहे ना मी, ते आपण छान भाजून घ्यायचं आहे तेल सुटूस तोपर्यंत. तर बघा, आपली ग्रेव्ही छान भाजून तयार आहे. हे बघा, याला तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे सुके मसाले घेतलेत ना आपण, ते सगळे आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळद, आणि हे छान आपण तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि कलरसाठी आपल्याला टाकायचं आहे थोडी काश्मीरी लाल पावडर, म्हणजे छान लाल कलर येईल. आणि मी घाटी मसालाच वापरते, कारण की घाटी मसाल्यात एकदा बनवून बघा, खूप छान होतं.
हो, आवडेल तुम्हाला खूपच. वाव, काय मस्त कलर सुटला आता.
हा, कलर छान आलाय बघा, कारण की काश्मीरी लाल पावडर आपल्याला थोडीशी कलरसाठी वापरावीच लागते, म्हणजे छान लाल कलर येतो ना त्याला.
हो.
आता बघा, हे छान भाजून झालेलं आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही शिजून घेतलेले अंडे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत.
वा, एक नंबर.
आणि ही अंडी आपल्याला थोडीशी या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, जास्त पण नाही करायची. तुम्ही जर जास्त फ्राय करसाल ना, ते अंडी कडक होतात.
हो.
आपली साधारण 5-6 सेकंदासाठी आपण हे छान परतून घ्यायचं आहे.
परतून घ्यायचं.
अंडी छान परतून झालेले आहेत तेलामध्ये. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये पाणी, आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. मी गरम करून घेतलेलं आहे पाणी.
खूप छान, एक नंबर.
आणि हे जे मसाल्याचं पाणी आहे ना, ते पण आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये.
वा, काय वास येतोय सुंदर, एकदम टेस्टी.
आणि गरम पाणी का टाकायचं ते तुम्हाला सांगते. गरम पाणी टाकलं ना, त्याची जी चव लागते ना, हा हा खूप छान चव लागते. आणि कलर देखील त्याला बघा कसा लाल आलाय.
आता हे छान आपण उकळी काढून घेऊया. आणि तुम्हाला जितकं पातळ घट बनवायचं आहे तेवढं बनवा, कारण की मी थोडंसं आता घटच बनवणार आहे, कारण की मी अंडा करी बनवणार आहे.
तर मग आता ह्याला आपण उकळी काढून येऊया आणि नंतर प्लेटिंग करूया.
आता बघा छान उकळी काढून झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती टाकूया खूप सारी कोथिंबीर.
वा, एक नंबर दिसतंय आता.
आपली अंडा करी बनवून तयार आहे.
तर चला प्लेटिंग करूया.
तर चला आपली अंडा करी बनवून तयार आहे. आता आपण सर्व करूया. आणि तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलाय आणि तर्री तर बघा, आहा दिसते ना एकदम तिखट आणि झणझणीत.
एक नंबर. हो,
चला सर्व करूया.
हे बघा आमची वाटी,
आहा.
एक नंबर. आहा, तरी बघू शकता तुम्ही गाईज, एक नंबर बघा किती छान दिसतंय.
आता आपण काय करूया, कोथिंबीर.
वा, एकच नंबर, छान दिसतंय.
आहा, बघताच असं वाटतंय खावं.
हो, खूपच टेम्पटिंग, डिलिशियस, झणझणीत अंडा करी बनवून तयार आहे.
आपली मस्त अशी तिखट आणि झणझणीत अंडा कढी बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि नक्की बघा व्हिडिओ पूर्ण आणि कमेंटमध्ये मला सांगा.
आणि रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला असंच सपोर्ट करत राहावा. तर तोपर्यंत बाय, असंच भेटत राहूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.
बाय.